नीती सुधारचे पुस्तक, 28वा अध्याय, वचन 13. जो आपले दोष झाकतो त्यांचे बरे होत नाही आणि जो ते कबुली करून सोडून देतो त्यांच्यावर दया असतो. जो व्यक्ती पाप करतो, जो व्यक्ती अपराध करतो, जो चोरी करतो, खून करतो, मर्डर करतो, सूट आणि बदला घेतो, त्यांच्यावर देवाची दया कधीच नसतो. जर एखादी व्यक्ती आपल्या गलती, आपल्या चूक जर त्यांना समजला, जर ते सोडतो, परमेश्वराची दया ही त्याच्यावर राहील. आज लगभग परमेश्वर 2000 वर्षापूर्वी येशू ख्रिस्त या जगात येशू जन्म झाला. येशू या जगात आला की मानव जातीला देखील आनंद काळ ही जीवन देण्यासाठी. आम्ही पाप केलेत, आम्ही चूक केलेत, आम्ही गलत वागलेत. आज प्रत्येक मनुष्य देखील पापाच्या अधीन आहे. त्याच्या विचारामध्ये, त्याच्या बघण्याचे दृष्टिकोन, त्याच्या बोलण्याचे दृष्टिकोन, मनामध्ये संपूर्ण जीवन देखील मानव जीवन विचाराने पापानं भरलेलं आहे. तर बायबल सांगतो, जो येशूकडे येतो, तुमचं दुसरं काहीच बदलणार नाही. येशू तुमचं मन, येशू तुमचे विचार, येशू तुमचे बघणे, तुमचे बोलण्याचे दृष्टिकोन पूर्णपणे बदलणार आहे. येशू तुम्हाला दुसरं काहीच असं देणार नाहीये. एखादं नाव, एखादं आयडेंटिटी तुमचं काहीच बदलणार नाहीये. येशूकडे आलेने आमचे जीवन बदलतो. तो शलोमोन राजा काही कालांतर जीवनामध्ये गलती झाला, चूक झाला आणि तो शलोमोन राजा म्हणतो, त्यांना समजला, जर तो शलोमोन स्वतः कबुली करतो की जेवढे हिने अपराधी जे गुन्हा केले त्याने, ते जीवनात जे बी गलती झालेत, जो आपल्या दोष झाकतो त्याचे बरे होत नाही म्हणतो, त्याचे कधीच चांगलं होणार नाही. जर जीवनामध्ये पाप घेऊन, जर जीवनामध्ये विचाराचे विचार, आज शुद्धचा विचार असल, जर अशी घेऊन जर देवाकडे प्रार्थना करतो, अशी प्रार्थना परमेश्वर ऐकत नाही, अशावर दया होत नाही. आणि जो ते कबुली करून सोडून देतो, परमेश्वर त्याच्यावर दया करतो, येशू त्याच्यावर प्रेम करतो. जर तुमचे चांगले व्हावे, जर तुमचे बरे व्हावे, गलत मार्ग, गलत दिशा आणि पाप सोडून त्या प्रभू येशूवर विश्वास करा. येशू तुमच्यावर प्रेम करतो, येशू तुमच्यावर दया करणार.